ओके, हा चांगला प्रश्न आहे सर. सध्या महावास्तू म्हणजे जे महाराष्ट्र बी पी एम एसची जी वेबसाईट आहे ती बंद आहे का आणि कधीपर्यंत चालू होणार आहे? बघा, मी एक गोष्ट सांगतो, आता तरी ॲक्च्युली हा व्हिडिओ मी जेव्हा पब्लिश करत आहो त्यावेळी वेबसाईट सुरू आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, आपण ऑनलाईन जेव्हा काम करत आहोत आणि ते पण शासनाच्याद्वारे, मग ते कोणत्याही राज्याचे असो, मी इथं दोष नाही देणार, पण थोडा वेळ लागणार आहे. एक दोन हजार सतराच्या नंतर किंवा एक आपण म्हणू शकतो की अजून दहा वर्षसुद्धा झालेले नाही आहेत, तर ही ऑनलाईन पद्धती सुरू झालेली आहे, तर थोडा वेळ लागणार. ह्या गोष्टी जर बंद असेल वेबसाईट तर तुम्हाला काळजी करण्याची काही एक चिंता नाही आहे. त्याचं रिझन हे, जोपर्यंत संबंधित काही जी आर किंवा नोटीस येणार नाही की संबंधित वेबसाईट ही नेहमीसाठी बंद करण्यात आलेली आहे किंवा यामध्ये काही अडचणी असल्यामुळे आता नवीन वेबसाईट किंवा नवीन सॉफ्टवेअर आलेला आहे. त्यामुळे मी एक सांगणार, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं शासनाकडून नोटीस जर येत नसेल तर त्या केसमध्ये नोटीस इन the केस की सूचना जर दिल्या जात नाही आहेत तर काळजी करण्याचं कारण नाही आहे. मेंटेनन्समध्ये असतात वेबसाईट, त्यावेळ त्यावेळी काही वेळ लागतो. आता हा वेळ महाराष्ट्र शासनाची असो किंवा कोणत्याही शासनाची असो, तर सरकारी काम म्हणून याला आपल्याला त्या वेने बघावं लागेल. हे काही प्रायव्हेट कंपनी नाही आहे की एकदम फास्ट ट्रॅकवर तुमच्यासाठी काम करणार, तुमच्यासाठी किंवा माझ्यासाठी. शासनाचं सरकारी काम आहे, थोडा वेळ लागतो. फक्त एकच आहे की जर आपल्याला अजून काही नोटीस मिळालेली नसेल तर घाबरण्याची गरज नाही आहे. पण आता तुम्ही पण त्याच फेजमधून गेलेले आहात, ओनर म्हणून आणि इंजिनियर म्हणून मी त्या फेजमधून गेलेलो आहो. अडचण एक आहे, आणि जर बी पी एम एस किंवा महाराष्ट्र शासनाचे लोकं जर ही व्हिडिओ बघत असतील तर त्यांना पण विनंती आहे की जेव्हा तुमची वेबसाईट बंद असते त्यावेळी एक छोटीशी नोटीस तुम्ही देऊन देत जा की त्यामध्ये आम्हाला सांगा की या या तारखेपासून या या कालावधीपर्यंत मेंटेनन्ससाठी किंवा वॉटेवर जे काही रिझन असेल आपली वेबसाईट बंद राहणार. कारण की अचानक तुमची वेबसाईट बंद होते आणि पूर्ण महाराष्ट्रभर सर्व केसेस पेंडिंग होतात. असो, तो विषय, त्यांच्या पण काही अडचणी असतील.